महाराष्ट्राच्या राजकारणाची समीकरणे सतत बदलत असून यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ चर्चेत आहे. महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तारानंतर छगन भुजबळ यांना मंत्रिपद न मिळाल्याने त्यांची नाराजी उफाळून आलेली आहे. मंत्रिमंडळ विस्तार आणि भुजबळांची नाराजी. रविवारी दिनांक 15 मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारचा मंत्रिमंडळाचा शपथविधी पार पडलाय. यात 33 कॅबिनेट आणि 6 राज्यमंत्र्यांचा समावेश होता. भाजपमधील 19, शिंदे गटातील 11 आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील 9 नेत्यांना मंत्रिपद मिळाले. मात्र छगन भुजबळ यांना डावलण्यात आले. नागपूर येथे मंत्रिमंडळ विस्तार झाल्यानंतर भुजबळ यांनी नाशिक गाठले. तिथे त्यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधत जिथे चैन नाही तिथे थांबायचं नाही असं अचूक विधान केलं. भुजबळांच्या मंत्रिपदाला विरोध का? भुजबळ यांना मंत्रिपद न मिळण्याच्या विरोधात अनेक कारणे समोर येत आहेत. पक्षांतर्गत विरोध. भुजबळांनी स्वतःच्या पक्षाच्या उमेदवाराविरुद्ध काम करल्याचा आरोप आहे. विधान परिषदेतील आमदारकीचा वाद. भुजबळांचा मुलगा पंकज भुजबळ यांच्यासाठी विधान परिषदेच्या जागा बळजबरीने घेतल्याचा पक्षातील वरिष्ठांचा आक्षेप होता. नाशिकच्या आमदारांचा विरोध. नाशिक जिल्ह्यातील अनेक आमदारांनी भुजबळ यांना मंत्रिपद दिल्यास एकत्रित राजीनामा देण्याची तयारी दर्शवलेली होती. समीर भुजबळांचा अपक्ष उमेदवारीचा अर्ज. भुजबळ कुटुंबियांवरती पक्षाविरुद्ध कामगिरीचा आरोप होत आहे. भुजबळांचा संताप आणि बंडखोरीचे संकेत. छगन भुजबळांनी अलीकडेच कार्यकर्त्यांसोबत बैठक घेत अजित पवारांवरती थेट निशाणा साधला आहे. वाहरे दादाचा वादा, कसला वादान कसला दादा अशा पद्धतीने त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. पक्षाच्या निर्णय प्रक्रियेत आम्हाला स्थान नाही असे सांगत त्यांच्या नेतृत्वावरतीही सवाल उपस्थित केलेला आहे. भुजबळांचा पुढील राजकीय निर्णय कोणता? राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे की छगन भुजबळ भाजपमध्ये जाण्याचा विचार करत आहे. त्यासाठी त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्याचेही समजते. अजित पवारांनी मात्र भुजबळांच्या नाराजीवरती फारशी प्रतिक्रिया दिलेली नाही. हा पक्षांतर्गत विषय असून तोडगा काढला जाईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. भुजबळांच्या नाराजीचा परिणाम ओबीसी समाजावरती. भुजबळ हे ओबीसी समाजाचे प्रभावी नेते आहेत. त्यांच्या नाराजीचा ओबीसी समाजाच्या राजकीय समीकरणांवरती परिणाम होऊ शकतो. बारामतीपासून ते नाशिकपर्यंत ओबीसी समाजाकडून आंदोलनाची तयारी सुरू झालेली आहे. राजकीय कोंडी कशी सुटेल? छगन भुजबळांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच ठेवण्यासाठी पक्षाचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. भुजबळांना राष्ट्रीय पातळीवरती पाठवण्याचा प्रस्ताव अजित पवारांनी दिलेला होता, मात्र भुजबळांनी तो नाकारल्याचे कळते. भाजपच्या नेत्यांसोबत सुरू असलेल्या चर्चा पाहता भुजबळ राष्ट्रवादी सोडण्याच्या तयारीत असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहे. पण तुमचे मत काय? छगन भुजबळ यांना मंत्रिपद मिळायला हवे होते का? आता ते कोणता निर्णय घेतील? तुमचे मत कमेंट करून नक्की कळवा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ट्रेंडी गप्पा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.